आज प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान अहिल्यानगर या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आयोजित केली जाते. तर या स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्र केसरी गटामध्ये कोणते कोणते पैलवान लढणार याबाबतचा व्हिडिओ आपण दोन दिवसापूर्वी पोस्ट केला होता. प्रेक्षकांनी खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र केसरीला काय बक्षीस असतील याबाबतची चर्चा केली होती. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर महाराष्ट्र केसरीबद्दलच्या अपडेटबाबत तुम्ही वेळोवेळी तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण पुढे वळूयात. आजचा विषय आहे की महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये खुल्या गटामध्ये कोणते कोणते पैलवान लढणार याचा भाग दोन आज मी या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर सर्वप्रथम आपण बघू शकतो की मागच्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यांच्या निवड चाचणी कुस्ती स्पर्धा महाराष्ट्रभर संपन्न झालेल्या आहेत आणि त्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या निवड चाचण्यांमधून त्या त्या जिल्ह्यामधून त्या त्या जिल्ह्याचे खेळाडू खुल्या गटामध्ये प्रतिनिधित्व करणार आहेत. सर्वप्रथम आपण पिंपरी चिंचवड शहर बघू. पिंपरी चिंचवड शहराकडून गादी विभागामधून पैलवान प्रसाद सस्ते हा महाराष्ट्र केसरीला पिंपरी चिंचवड शहराचं प्रतिनिधित्व करेल. यानंतर काल पुणे शहराची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. तर गादी विभागामधून महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार असणारा हर्षद उर्फ माऊली कोकाटे हा पैलवान पुणे शहराचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरी गटामध्ये करेल. तर माती विभागामध्ये मुळशी तालुक्यामधून अनेक वर्ष लढणारा एक लढवय्या पैलवान पैलवान मुन्ना उर्फ तानाजी झिंजुरके हा माती विभागामधून पुणे शहराचं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सादर करेल. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्याची जी बी टीम आहे त्या ब संघामधून गादी विभागामधून पैलवान चेतन रेपाळे हा एक नौखा उमदा पैलवान आपलं प्रतिनिधित्व महाराष्ट्र केसरीला सादर करेल. तर माती विभागामधून मनोज फुले हा पैलवान अहिल्यानगर जिल्ह्याचं ब संघातून प्रतिनिधित्व सादर करेल. त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्याची निवड चाचणी कुस्ती स्पर्धा काल संपन्न झाली. त्याच्यामध्ये गतवर्षीचा ज्यानं महाराष्ट्र केसरी गटामध्ये माती विभागामध्ये खूप प्रेक्षणीय कुस्त्या केल्या असा पैलवान संदीप मोटे हा माती विभागामधून महाराष्ट्र केसरीला सांगली जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल. तर भारत पवार भारत पवार हा सांगली जिल्ह्याचं गादी विभागामधून प्रतिनिधित्व करेल. महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांना माहिती आहे की या वर्षीपासून महाराष्ट्र राज्य कुस्ती संघानं जिल्हा बंदीसारखा एक चांगला निर्णय सबंध महाराष्ट्रभर कुस्तीचं पोषक वातावरण निर्माण व्हावं, प्रत्येक जिल्ह्यातली कुस्ती वाढावी यासाठी घेतलेला आहे. आणि त्या अनुषंगानं अनेक खेळाडूंना जिल्हा बंदीचा सामना करावा लागतो, पण महाराष्ट्र केसरी गटासाठी जे पैलवान जिल्हा बंदीमध्ये सापडू शकतात अशा पैलवानांसाठी वाईल्ड कार्ड एंट्रीचा जो पर्याय आहे तो महाराष्ट्र राज्य कुस्ती संघानं जाहीर केला आणि त्याची एक कमिटी कालच महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा भोंडवेंनी जाहीर केली, ज्याच्यामध्ये शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान नामदेव बडरे, पैलवान मेघराज कटके, कुस्ती सम्राट पैलवान असलम काजी, इंटरनॅशनल पैलवान रवींद्र पाटील आणि पैलवान विशाल बलकवडे यांची एक पाच जणांची कमिटी बनवलेली आहे आणि पैलवानांच्या सीडिंगनुसार ते ते पैलवान त्या महाराष्ट्र केसरीच्या गटामध्ये खेळणार किंवा नाही याबाबतचा निर्णय ती कमिटी घेईल. तर त्यामध्ये आतापर्यंत चोवीस पैलवानांनी वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे महाराष्ट्र केसरी गटामध्ये प्रवेश मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाकडे अर्ज केलेले आहेत. त्याच्यामध्ये अर्थातच पहिलं नाव आहे दोन वेळेसचा डबल महाराष्ट्र केसरी असणारा कोथरूड अधिवेशनाचा आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा धाराशिव अधिवेशनाचा महाराष्ट्र केसरी, फुलगाव चौक महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे. त्याच्यानंतर दुसरं नाव आहे जालना मुक्कामचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाला रफिक शेख, महान भारत केसरी माऊली जमदाडे, मुंबई महापौर केसरी भारत मदने, महारुद्र काळेल, पैलवान श्रीनिवास पात्रुड, विक्रमसिंह भोसले पैलवान आहे, साकेत यादव आहे, पृथ्वीराज खडके, अशी तब्बल चोवीस पैलवानांची यादी महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाला वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे आम्हाला महाराष्ट्र केसरी गटात प्रवेश मिळावा यासाठी आलेली आहे. अद्यापही अनेक पैलवानांची नावं महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाकडे येत आहेत आणि त्या अनुषंगानं येत्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्र केसरी गटामध्ये हे पैलवान कोणत्या कोणत्या जिल्ह्याकडून खेळणार याबाबतचा निर्णय महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाकडून जाहीर केला जाईल. तोपर्यंत महाराष्ट्र केसरी बाबतच्या ज्या अपडेट आहेत तुम्हाला वेळोवेळी या वादळ विषय या चॅनलवरती मिळत राहतील, त्यासाठी तुम्ही चॅनलला आजच सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला या महाराष्ट्र केसरीबद्दलच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये कळवू शकता. सर्व प्रेक्षकांचा एक महत्त्वाचा प्रश्न अनेक व्हिडिओमधून मला पाहायला मिळतो, त्याच्यामध्ये की महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख या स्पर्धेमध्ये खेळणार का? तर अद्यापर्यंत सिकंदर शेख पैलवान यांनी याबाबतची कोणत्या प्रकारची पुष्टी केलेली नाही किंवा महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाकडे अद्यापर्यंत अर्ज केलेला नाही अशी माहिती आतापर्यंत प्राप्त आहे. जर महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख खेळणार असतील तर याबाबतची अपडेट आपल्याला या चॅनलद्वारे येत्या काही दिवसामध्ये, एक दोन दिवसामध्ये मिळेल किंवा ज्या क्षणाला आपल्याला समजेल त्यावेळेस आपण चॅनलवरती ती पोस्ट करू. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, याबाबतच्या कमेंट, चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी कोण होईल याच्याबाबतच्या आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच लिहा. काही प्रतिक्रिया असतील त्याही आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांजवळ, नातेवाईकांजवळ शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.